पोरांनी शाळेत का जावं आणि पालकांनी पोराला, मुलाला, मुलीला शाळेत का पाठवावं, हा तुम्हाला कधी प्रश्न पडला असेल कदाचित. नसेल तर तुमच्या डोक्यात तो प्रश्न टाकून घ्या. आपण काय करत असतो शाळेत पाठवून मुलाला? He must become physically fit, mentally alert, emotionally balanced, scientifically logical and socially adjusted. असं व्यक्तिमत्व ही मूठ एका ठिकाणी मोठ बांधत असतो, या मुठेची ही वज्रमूठ तयार करत असतो. हे एक अनेक कारणापैकी एक कारण झालं की आपण पोरगा हा शरीर संपत्ती आहे. शरीर हे अगर मन चंगा तो तन चंगा और तन चंगा तो मन चंगा, अपने आप आती है इस कटौती में ज्ञान की गंगा. म्हणून तुमचं शरीर स्वास्थ्य बनवण्यासाठी पण शाळेत पाठवतो आपण. याचबरोबर मेंटली अलर्ट व्हावा, संवेदनशील माणूस. अरे मानसा मानसा होशील कधी माणूस. 21व्या शतकामध्ये आपण आपल्याला काहीच कमी नाही आहे. तुमच्याकडे बघितल्यानंतर असं वाटतंय मला की ह्या पॅरेंटकडे बघितल्यानंतर की भौतिक सुविधांनी म्हणजे भरपूर आहे. दुसरा लोटपोट असं म्हणण्यापेक्षा भौतिक सुविधांनी भरपूर असलेला पालक इथं आहे. 21व्या शतकामध्ये तुमच्या मुलाला तुम्हाला काहीच कमी नाही आहे. एसी आहे, गाडी आहे, बंगला है, सब कुछ है, मगर मुझे क्या लगता है कि बच्चा क्या बनना चाहिए? ए आदमी, 21वीं सदी के आदमी, तेरे पास तो सारा जहां है. ए 21वीं सदी के आदमी, तेरे पास तो सारा जहां है, मगर ए आदमी तेरे अंदर का आदमी कहाँ है? ए आदमी तेरे अंदर का आदमी कहाँ है? माणूस बनवण्यासाठी आपण शाळेत पाठवत असतो. दुसरं, त्याच्यापेक्षा शेवटी कवितेद्वारे मी चौथंच सांगणार आहे. त्यानंतर your student, your son or daughter must be mentally balanced. Personality should be balanced. Personality खूप गरजेचं आहे, कारण मोबाईलमुळं आपण एका मिनिटामध्ये, एका सेकंदात कुठे कुठे जातो, एकाच्यावर का मी भाषण देत बसणार नाहीये. परंतु आणि लॉजिकल थिंकिंग असावी, सायंटिफिकल लॉजिकल. इथे आज काय यायचं, आज इथं बोलायला काय यायचं, काय यायचं हा विचार करूनच मी आलेलो आहे. तसं आपल्याला या 21व्या शतकामध्ये आपण सर्वांनीच विचार करायला भाग पाडलेला आहे विज्ञानानं. सायंटिफिकली लॉजिकल कारण पाहिजेत कुठल्याही गोष्टीला आणि मुलांमध्ये ते इन्कल्केट करत असतो आपण शाळेमध्ये. आणि शेवटचं, last but not least, it is म्हणजे शेवटचं आपल्या वज्रमुठीमधलं, ये उंगली करता है, फिर ये अगर नहीं हुआ तो उंगली करता है. Last but not least, it is very important, that is you must be, your student must be socially adjusted. सामाजिक समायोजन झालं पाहिजे तरच तुमच्या जीवनाचं नियोजन होत असतं. आता बोलायला गेलं तर भरपूर आहे, परंतु यापेक्षाही वेगळं मला वाटायचं मी जेव्हा 7वी 8वी 9वीला होतो तेव्हा, आणि त्यावेळेस ही कविता लिहिलेली आहे. त्या कवितेला नंतर पॅचअप वगैरे करून थोडंसं सिस्टमॅटिक करून नंतर ती कविता मांडली गेली. परंतु मी 8वीला असतेवेळी ही कविता लिहिली आहे, जी की मी तुम्हाला, मलाही प्रश्न पडायचा की त्याच बेंचावर जाऊन बसायचं, त्याच वर्गात जाऊन बसायचं, तेच सिलेबस शिकवायचं, तेच गुरुजी असायचे, तेच ते तेच ते, कंटाळा येऊन जायचा. मुलांना येतो, तुम्हाला पण येतो, परंतु त्यातून मार्ग काढण्यासाठी आपल्या स्वतःला सांगावं लागतं. आणि मला एक उत्तर मिळालं एक 14 ओळींचं, आणि 14 ओळी त्या मी नंतर मोठं झाल्यानंतर उतरवल्या कागदावर. तेवढी कविता म्हणतो, त्याच्यामध्ये तुम्हाला याचं उत्तर मिळेल पालकांना की मुलाला शाळेत का पाठवावं, आणि जर काही समजूतदार मुलं असतील हे समजण्यासारखे तर त्यांनाही त्यातून काहीतरी बोध मिळेल. यासाठी कवितेचं नाव आहे पांग फिटल. पांग फेडणं माहिती आहे ना? फाटेचं तांबडं. मला माझी आई काय म्हणायची ते मला वाटायचं आठवीला नववीला दहावीला असते वेळी. ती सकाळी सकाळी लवकर पहाटे उठायची आणि ती म्हणायची चालत चालत काम करत करत की उठ अभ्यास कर. त्यावेळेस मला काय वाटायचं आणि कशासाठी अभ्यास करायचा, कशासाठी शाळेत जायचं, हे ती मला सांगते. ह्या कवितेतून सांगण्याचा प्रयत्न आहे. फाटेचं तांबडं फुटलं, सारं गाव झोपीतून उठलं, आणि माझ्या सपनाला खलबत्यात कुटावं तसं माईनं कुटलं, आणि म्हणते कशी, लेका उठ किरा आता पुस्तक वाचीव नकर, खानदानीचं पांग फिटल, गरिबीचं तिरडं उठल. लेका उठ किरा आता पुस्तक वाचीव नकर, खानदानीचं पांग फिटल, गरिबीचं तिरडं उठल. बा बैल घेऊन कुंभार मातीला र गेलं, कुणब्याचं जीवनच हे न्यार. बा बैल घेऊन कुंभार मातीला र गेलं, कुणब्याचं जीवनच हे न्यार. साहेब होशील तर दिस तुझ्या आधी उठल, मायले गाव गुडघ्या एवढे गादीवर झोपायले भेटल, आणि बाले कुंभार मातीला बैल घेऊन जायची कटकट मिटल. लेका उठ किरा आता पुस्तक वाचीव नकर, खानदानीचं पांग फिटल, गरिबीचं तिरडं उठल. लेका उठ किरा आता पुस्तक वाचीव नकर, खानदानीचं पांग फिटल, गरिबीचं तिरडं उठल. तुम्ही ज्या ठिकाणी आहात, ज्या शाळेमध्ये आहात, त्या शाळेची नीव, त्या शाळेचा बेस, त्या शाळेची सुरुवात मी केलेली आहे.
त्या शाळेची सुरुवात पहिलं 1-2 वर्ष होते आणि मला संधी मिळाली त्या शाळेमध्ये जाण्याची, भेट देण्याची. शासनाकडून एक पत्र आलं आणि त्या पत्रामुळं मला संधी मिळाली आणि त्या शाळेला सुरुवातीलाच जसं गुरुजी विद्यार्थ्यांना, प्राचार्य गुरुजींना मार्ग दाखवत असतात, त्याप्रमाणे माझं काम आहे गुरुजींचा गुरुजी शिक्षणाधिकारी म्हणून मी त्या ठिकाणी गेलो होतो आणि मला या शाळेला मार्ग दाखवण्याची संधी मिळाली आणि आज हा वटवृक्ष झालेला आहे आणि या वटवृक्षाची मूळ पाळ आणि त्याला पाणी घालण्याची संधी मला एकदा मिळाली होती आणि मी आज पाहतोय तर इथं 1000 मुलांची ॲडमिशन झालेले आहेत आणि त्या ठिकाणी NCERTचा सिलेबस आहे. शिका, खूप शिका आणि लातूर पॅटर्नचे नाव करा. Thank you, thanks a lot, धन्यवाद.